Navi मुंबईतील एपीएमसी बाजारात फळांचा राजा अर्थात कोकणातील हापूस आंब्याची धडाकेबाज एंट्री झाली आहे. पहिल्या वेळेला तब्बल 365 पेट्या दाखल झाल्यात. हा हापूस भाव खाऊन जात असल्याचं दिसून असून पेटीला 6,000पासून तब्बल 11,000च्या वर भाव मिळतोय. खरं तर ही आवक एप्रिल महिन्यात होते, मात्र कोकणातील आंबा बागायतदार लवकर पीक घेत असल्यानं आंब्याची आवकही लवकर होतीये. आता दाखल झालेल्या आंब्याची मोहर मागील वर्षी नोव्हेंबरमध्ये घेतल्यानं पीक लवकर आल्यानं आंबा तयार होऊन तो वेळाधीच बाजारात दाखल झालाय. मात्र या मोहराला अवकाळी पाऊस झाल्यानं रोगाचा सामना करावा लागला. त्यामुळे आता दाखल झालेला आंबा कमी प्रमाणात आहे. मात्र एप्रिल मे मध्ये चांगली आवक एपीएमसी बाजारात होऊ शकते आणि त्याचा परिणाम दरावरही होईल अशी आशा आंबा विक्रेत्यांनी केली आहे. कोकणातील हापूसला देशाबरोबर परदेशातही मोठी मागणी आहे. मोठ्या प्रमाणात कोकणातील हापूस विदेशात मोठ्या प्रमाणावर निर्यात होतो. याआधी बाजारात रत्नागिरी, दापोलीमधून आलेला हापूस विकला गेलाय. मात्र या वर्षीच्या हंगामाला 3 ते 4 महिने आधीच सुरुवात झाली आहे. एप्रिल मे मध्ये हीच आवक मोठ्या प्रमाणात होणार असून सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडमधून मोठी आवक होणार असून याचे दर आंबा बागायतदारांना आणि विक्रेत्यांना सुगीचे दिवस आणणारे असतील तर आंबा खवय्यांनी परवडणारे असतील असं आंबा विक्रेत्यांनी सांगितलंय. मात्र आता आलेला आंबा खरेदीसाठी खवय्यांनी चांगलीच गर्दी केली असून भावही चांगला मिळतोय. तर अजून भरघोस खरेदी आणि कुणाला भेट द्यायची असेल आणि दरही परवडणारे हवे असतील तर अजून 3 महिने वाट पाहावी लागणार आहे. Tejwarta news network, Navi Mumbai.
काय सांगाल, आंब्याची आवक झालेली आहे मोठ्या प्रमाणावरती?
निश्चितपणानं आज 29 जानेवारीला जवळजवळ आज मार्केटमध्ये तब्बल 350 ते 380 पर्यंत पेट्या आज मार्केटमध्ये हापूस आंब्याच्या विक्रीला आलेल्या आहेत. हे म्हटलं तर एक इतिहासामधला रेकॉर्ड ब्रेक असा आज माल विक्रीला आलेला आहे. आणि त्याचे बाजारभाव सुद्धा जे आहेत ते 7,000पासून 11, काही पेट्या 10,000, काही पेट्या 12,000 रुपये अशा भावानं त्या पेट्या विकल्या गेलेल्या आहेत. आणि यंदाचा जर आपण आंब्याचा हंगामाचा जर विचार केला तर सुरुवातीला असं वाटत होतं की यंदा हंगाम जो आहे यंदा मुबलक प्रमाणात आंबे येतील, परंतु आपण बघितलं असेल की मागच्या महिन्याभरामध्ये अवकाळी पाऊस झाला, जवळजवळ 2-3 दिवस कोकणामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्याच्यामुळे एप्रिल महिन्यातला जो माल आहे त्याच्यातला जो मोहर आहे तो कंप्लीट काळा पडला. त्याच्यामुळे एप्रिलच्या मालामध्ये एप्रिलला जी आवक होणार होती त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला जे वाटत होतं की आंब्याची आवक भरपूर राहील, परंतु तशी काही परिस्थिती नाहीये. यंदा आंब्याचा पिरियड आहे तो मोठा आहे, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, परंतु आवक जी आहे ती अशी फार एकदम मोठी आवक नाही येता, थोडे थोडे आंबे असे म्हणजे 90 दिवसाचा आंबा हंगाम यंदा खायला मिळणार आहे सगळ्या खवय्यांना.